महायुतीच्या उमेदवार सौ अर्चनाताई राणा जगजितसिंह पाटील यांच्या प्रचारार्थ मोघा शिकरवाडी येथे कॉर्नर बैठक संपन्न. उस्मानाबाद धाराशिव लोकसभा मतदारसंघातील शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, रिपाई, रासप महायुतीच्या अधिकृत उमेदवार सौ अर्चनाताई राणा जगजितसिंह पाटील यांच्या प्रचारार्थ लोहारा तालुक्यातील मोघा शिकरवाडी येथे दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी कॉर्नर बैठक घेऊन संवाद साधला. मोघा येथील मारुती मंदिरात कॉर्नर बैठक घेण्यात आली. शिकरवाडी येथील चौकात कॉर्नर बैठक घेण्यात आली. या कॉर्नर बैठकीत उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी भाजपा लोहारा तालुका सरचिटणीस इक्बाल मुल्ला, तालुका सरचिटणीस दगडू तिगाडे, तालुका उपाध्यक्ष संपत देवकर, ओबीसी तालुकाध्यक्ष बालाजी सोनटक्के, बालाजी बाभळे आदींनी मार्गदर्शन करताना म्हणाले की विकसित भारताचा संकल्प सिद्धीस नेण्यासाठी पुन्हा एकदा माननीय मोदीजी यांचे सरकार सत्तेत येणं गरजेचं असून त्यासाठी महायुतीच्या उमेदवार अर्चनाताई राणा जगजितसिंह पाटील यांना बहुमताने विजयी करावे असे आवाहन देखील करण्यात आले. केंद्रात पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्याच नेतृत्वाखालील सरकार सत्तेत येणार असून महायुतीचा खासदार निवडून आल्यास आपल्या भागाच्या विकासाला अजून गती मिळेल असा विश्वास व्यक्त केला व तसेच लोहारा उमरगा तालुक्यात राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे आमदार ज्ञानराज चौगुले यांनी पाठपुरावा करून लोहारा उमरगा तालुक्यात मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून विकास कामे मोठ्या प्रमाणात केली आहेत. भाजपाचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी देखील तेरणा ट्रस्टच्या माध्यमातून विविध आजारावर मोफत उपचार केला आहे. महायुतीच्या उमेदवार अर्चनाताई राणा जगजितसिंह पाटील यांनी जिल्हा परिषदच्या उपाध्यक्ष असताना आपल्या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात निधी देऊन विकास केला आहे. तरी आपण सर्वजण मिळून एक दिलाने आपण त्यांना साथ द्यावी असे सांगितले. यावेळी सरपंच सचिन गोरे, नंदकुमार गरगडे, नेताजी शिंदे, शहाजी दळवे, विशाल लांडगे आणि पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.